नमस्कार, मी तुषार पवार. ऐकूया काही ठळक घडामोडी. ईस्टर म्हणजेच प्रभू येशू ख्रिस्तांच्या पुनरुत्थानाचा दिवस आज सर्वत्र भक्तिभावानं साजरा होतोय. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी यानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या आहेत. ईस्टरनिमित्त ठिकठिकाणच्या चर्चमधून विशेष प्रार्थनेसह अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. Mumbai तल्या अनेक चर्चमध्ये आज प्रार्थना आणि प्रवचनाचे कार्यक्रम होत आहेत. राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही राज्यातल्या जनतेला ईस्टरच्या शुभेच्छा दिल्या आहेत. विश्व मराठी साहित्य संमेलनात दिल्या जाणाऱ्या साहित्यभूषण पुरस्काराची रक्कम यावर्षीपासून दहा लाख रुपये केली जाणार असल्याची घोषणा मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी आज केली आहे. त्यांच्या उपस्थितीत रत्नागिरी तालुक्यातलं मालगुंड हे पुस्तकाचं गाव म्हणून घोषित करण्यात आलं. या लोकार्पण सोहळ्यात ते बोलत होते. मालगुंडच्या कवी केशवसुत स्मारकाच्या नूतनीकरणासाठी एक कोटी रुपयांचा निधी द्यायची घोषणाही त्यांनी यावेळी केली. नागपूर इथं आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत महिलांना पिंक ई रिक्षा वितरण करण्यात आलं. भविष्यात दोन हजार महिलांना ई रिक्षांचं वितरण करत त्यांना रोजगार मिळवून देण्याचं उद्दिष्ट असल्याचं मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. फ्रान्समध्ये होणाऱ्या कान आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवासाठी स्थळ, स्नोफ्लॉवर, खालिद का शिवाजी आणि जुनं फर्निचर या चार मराठी चित्रपटांची निवड झाली आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी आज वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. फ्रान्समध्ये येत्या चौदा ते बावीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीत कान चित्रपट महोत्सव होणार आहे. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी Mumbai च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.